मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा कधी घेणार हा प्रश्न आता सातत्याने विचारला जातोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील किंवा संतोष देशमुख यांचे बंधू असलेले धनंजय देशमुख असतील, हे सुद्धा सातत्याने धन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतात. तिकडे मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं सुद्धा ही मागणी लावून धरली जाते. पण अद्याप धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आलेला नाहीये. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहेत त्यातला जो प्रमुख आरोपी आहे वाल्मिक कराड, याचे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध आहेत असा सांगण्याचा प्रयत्न हा सगळ्यांकडनं केला जातो आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे कसे आर्थिक संबंध आहेत, अनेक कंपन्यांमध्ये ते कसे एकत्र आहेत हे सुद्धा कागदपत्रांद्वारे दाखवण्याचा प्रयत्न हा अंजली दमानिया यांनी केला होता. हे सगळं झालं सुरू असताना अद्यापही त्यांच्या राजीनाम्यावर कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. दुसरीकडे सुरेश धस हे जे सगळे प्रकरण लावून धरत होते, त्याच्या संदर्भातला आवाज उठवत होते, धनंजय मुंडे यांच्या विरोधातले अनेक पुरावे, अनेक आरोप ते सातत्याने करत होते, मोठ्या प्रमाणावर तो आरोप करत होते. पण या सगळ्यामध्ये सुद्धा जी माहिती समोर आली त्यानुसार काही दिवसांपूर्वी त्यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांची भेट घेतलेली आहे. अर्थात आपली ही भेट आहे ती त्यांच्या तब्येतीच्या विचारपूस करण्यासाठी घेतली होती एवढंच ते म्हणाले आहेत. पण भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे की चार तास त्यांनी भेट घेतलेली आहे आणि याच्यामध्ये अनेक विषयांवर चर्चासुद्धा झालेली आहे. नुकताच काही मिनिटापूर्वी हा मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो त्याच्यापूर्वी जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातला बाईट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की संवाद कुठेही संपायला नको, त्यामुळे या भेटीचे वेगळे अर्थ काढायला नको, संवाद हा कायम राहिला पाहिजे असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे नेमकं राजकारण काय सुरू आहे, पडद्यामागं काय सुरू आहे हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं नेमकं काय होतंय हे सगळं आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. जसं मी सांगितलं की जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भातलं स्टेटमेंट केलं आहे. दुसरीकडे नाशिकमध्ये उपमुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे यांच्या पक्षाचे असलेले नेते ajit pawar यांना सुद्धा पत्रकारांनी त्यांच्या राजीनाम्यावर प्रश्न विचारलेला आहे. अजित पवारांना थेट प्रश्न विचारण्यात आला की नैतिकतेच्या मुद्द्यावर या आधी अनेकांनी राजीनामा दिलेला आहे, तुम तुमच्यावर जेव्हा सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला होता त्यावेळेस सुद्धा तुम्ही आरोप झाला म्हणून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला होता. विलासराव देशमुख यांनी सुद्धा नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला होता. आदर्श घोटाळ्याचा आरोप झाला त्यावेळेस सुद्धा अशोक चव्हाणांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला होता. त्यामुळे धनंजय मुंडे हे नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा का देत नाही असा थेट प्रश्न हा अजित पवारांना केला तर अजित पवारांनी म्हटले हे तुम्ही त्यांनाच विचारा. अर्थात धनंजय मुंडे नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा का देत नाहीत हा जो मुद्दा होता, हा जो प्रश्न होता तो आता अजित पवारांनी थेट धनंजय मुंडे यांच्याकडे टोलवलेला आहे, त्यांच्या कोर्टामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे या सगळ्यावर धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया ही महत्त्वाची असणार आहे. पण दुसरीकडे आता आपण बघतोय की मुंडेंच्या राजीनाम्यावर हे दोन्ही नेत्यांची वक्तव्य आपण या आधीसुद्धा बघितलेले आहेत, पण आता ही काहीशी वेगळी वक्तव्य आपल्याला या सगळ्यामध्ये समोर येतात. पण या सगळ्यामध्ये आता मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, हे सेफ गेम खेळतायत का? धनंजय मुंडे यांचा राजीनामा कोणी घ्यायचा याच्यावरची टोलवाटोलवी सुरू आहे का? आणि आता हा चेंडू थेट dhananjay munde यांच्याच कोर्टात टाकलाय का हे सुद्धा समजावून घेणं महत्त्वाचं आहे. आता आपण बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar असतील हे राजीनामा घेण्यावर थेट राजीनामा घेत नाही, त्याची अनेक कारणं इथे सांगितलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामधली काही महत्त्वाची कारणं आपण समजावून घेऊया. त्याच्यामध्ये एक म्हणजे <clears throat> dhananjay munde यांच्या मागे Beed आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली एक मोठी वोट बँक आहे, त्यांना मानणारा एक मतदार आहे आणि जर आपण त्यांचा पाठिंबा घेतला तर त्याच्यावर मोठा प्रभाव पडू शकतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये याचा फटका बसू शकतो, अशी भीती ही ajit pawar असेल किंवा ajit pawar असतील किंवा आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस असतील यांना वाटताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच कदाचित तो राजीनामा घेण्याची टाळाटाळ केली जाते आहे का, महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर याच्या संदर्भातला काही निर्णय होईल का असं सुद्धा याकडे बघितलं जात आहे. दुसरा मुद्दा तो म्हणजे जर dhananjay munde यांचा राजीनामा घेतला तर तो अजितदादा यांच्या पक्षाला मोठा धक्का असू शकतो, कारण विरोधक सातत्याने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात, आक्रमक झालेले आहेत आणि अशावेळी सरकार स्थापन होऊन काही महिने झालेलेच असताना एका मंत्र्याची विकेट पडणं, त्यांचा राजीनामा घेणं आणि आपल्या मंत्रिमंडळातला मंत्री जाणं किंवा आपल्या पक्षातल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणं हा जो फटका आहे तो दादांना परवडणाऱ्यासारखा नाही आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या पक्षाला फटका बसू शकतो आणि म्हणून सुद्धा अजितदादा या सगळ्या संदर्भातला ठाम निर्णय घेत नाहीयेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो. दुसरा मुद्दा आपण फडणवीस यांच्या बाजूने बघितलं बघायचं म्हटलं तर सरकार नवीन स्थापन झालेलं आहे, महायुतीचं सरकार आहे आणि हे भ्रष्टाचारमुक्त सरकार असेल, त्याचबरोबर इथे कायद्याचं राज्य असेल, इथे गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही असं सातत्याने सांगण्यात आलेलं आहे आणि अशा वेळी जर dhananjay munde यांचा राजीनामा घेतला तर हा सरकारला सुद्धा एक मोठा धक्का असू शकतो. सरकारच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री काही महिन्यातच त्याला राजीनामा द्यावा लागत आहे तर मग पाच वर्ष सरकार कसं चालणार आणि एक आयतं कोलीत विरोधकांच्या हातात मिळेल म्हणून सुद्धा फडणवीस स्वतःहून याबाबतचा निर्णय घेतला घेत नाहीयेत असं सुद्धा आपण याच्यावरनं म्हणू शकतो. दुसरीकडे जसं आपण म्हटलं की सरकारवर सुद्धा या सगळ्याचा निगेटिव्ह इफेक्ट पडू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे आत्ताही आपण जर बघितलं तर ajit pawar असतील किंवा आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस असतील हे सातत्याने म्हणतायत की जर या सगळ्या प्रकरणामध्ये ज्याचा कोणाचा संबंध असेल, ज्याचा कोणाचा थेट संबंध असेल त्या सगळ्यांवर कारवाई होईल, कोणालाही आम्ही सोडणार नाही. आत्तापर्यंत dhananjay munde यांचा थेट सहभाग या प्रकरणाशी कुठेही नाही आहे, मीडियाने सुद्धा त्याच्याबद्दल असं कुठेही म्हटलेलं नाही आहे किंवा अजूनही तपास यंत्रणांनी सुद्धा dhananjay munde यांचा या सगळ्या प्रकरणाशी संबंध आहे असं कुठेही म्हटलेलं नाही आहे. पण जर या सगळ्या प्रकरणावरनं dhananjay munde यांचा राजीनामा घेतला तर त्यांचा काही या सगळ्या संदर्भातला सहभाग आहे का असा एक समज आहे तो लोकांमध्ये जाऊ शकतो आणि त्याचा निगेटिव्ह इफेक्ट होऊ शकतो अशी सुद्धा भीती या सगळ्यामध्ये वाटत वाटत असावी आणि म्हणून सुद्धा हा राजीनामा होत नाहीये. दुसरीकडे आपण बघितलं की मनोज जरांगे पाटील यांनी जरी त्यांचं उपोषण मागे घेतलं असलं तरी सुद्धा ते त्यांच्या आंदोलनावर ठाम आहे आणि या प्रकरण सुद्धा त्यांनी सातत्याने लावून धरलेलं आहे. मुंडेंच्या राजीनाम्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. जर राजीनामा घेतला तर जरांगेंच्या मागणीला सुद्धा धार येऊ शकते आणि त्यांचं जे आंदोलन आहे ते येत्या काळामध्ये तीव्र होऊ शकतो आणि म्हणून सुद्धा हा राजीनामा घेतला जात नाही असं सुद्धा आपण याचा अर्थ लावू शकतो. आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे सातत्याने सगळे नेते म्हणतायत की या सगळ्या प्रकरणामुळे किंवा इतर अनेक गोष्टींमुळे एक दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, वितुष्ट येत आहे, तसं होऊ नये. ही काही आपण बघतोय की दोन समाजामधला हा वाद असायला नको, हा त्या खुनाच्या संबंधातला वाद असावा आणि म्हणून कुठेही दोन समाजामध्ये दरी पडू नये अशी सुद्धा खबरदारी आपण घेतली पाहिजे. आणि म्हणूनच जसं मी सुरुवातीला म्हटलं की धनंजय मुंडे यांच्या मागे मोठा एक समाज आहे, मोठा वोट बँक आहे, त्याच्यावर याचा सगळ्याचा फरक पडू नये, दोन समाजामध्ये फर फूट पडू नये म्हणून सुद्धा हा राजीनामा घेतला जाऊ शकत घेतला जात नाहीये असं सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. पण अजित पवारांनी जे सूचक वक्तव्य केलेलं आहे की नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा द्यायचा की नाही हा निर्णय धनंजय मुंडेंना घ्यायचा आहे. त्यामुळे राजीनामाचा जो मुद्दा आहे किंवा राजीनामाचा जो प्रश्न आहे तो आता अजित पवारांनी थेट धनंजय मुंडे यांच्या कोर्टात टाकलेला आहे. आता अर्थात धनंजय मुंडे खरंच नैतिकता दाखवत राजीनामा देतात का, का ते या सगळ्या संदर्भात त्यांचं काही स्पष्टीकरण देतात हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला ajit pawar असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा dhananjay munde असतील यांच्या भूमिकांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.